नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सर्व जाणताच की राज्यातील अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिनांक 8 व 9 जुलै रोजी शाळाबंद आंदोलन पुकारले आहे. शासनाच्या आश्वासनानंतरही मागण्या पूर्ण न झाल्याने पुन्हा एकदा आंदोलनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 2024मध्ये याच मागणीसाठी 75 दिवस राज्यभर आंदोलन झाले होते. त्यानंतर मंत्रिमंडळाने वाढीव अनुदानाची घोषणा केली, मात्र GRमध्ये निधीची तरतूद नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. सरकारकडून आश्वासन असूनसुद्धा मागण्या पूर्ण न झाल्याचा शिक्षकांचा आरोप आहे. म्हणून आता पुन्हा एकदा आंदोलनाची हाक शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून 8 व 9 जुलै रोजी शाळा बंद आंदोलन करण्यात येणार आहे. या दिवशी राज्यातील हजारो शिक्षक आझाद मैदान मुंबई येथे आंदोलनात सहभागी होणार असून या आंदोलनास विविध शिक्षक संघटनांनी आपला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. परंतु असे असताना सुद्धा 8 व 9 जुलै रोजी विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये हा हेतू लक्षात घेऊन शिक्षण संचालक विभाग नाशिक व मुंबईच्या माध्यमातून पत्र देण्यात आलं आहे की शाळा बंद ठेवू नये. असली शेकडो पत्रे जरी निघाली असली तरी अन्यायग्रस्त शिक्षक आता आझाद मैदानावर गेल्याशिवाय राहणार नाही, कारण मागच्या 20 वर्षांपासून उपाशीपोटी राहून अनेक पिढ्या घडवण्याचं काम केलं आहे. आता 8 व 9 जुलै रोजी 2 दिवस शाळा बंद राहणार त्या आमच्या हक्कासाठी. अहो संचालक साहेब, आमचे जवळपास 125च्या वर शिक्षक बांधवांनी आत्महत्या केल्या आहेत. अनेक शिक्षक पगार न घेता सेवानिवृत्त झाले. तेव्हा कोणताही प्रशासकीय अधिकारी कुठल्याही प्रकारचा पत्र घेऊन किंवा आमचं सांत्वन करायला आलेला नाही. यामुळे सर्व शिक्षण संचालकालाही आमची विनंती असेल की आमच्या न्याय लढ्यासाठी आम्हाला आपण सहकार्य करावे. धन्यवाद.